नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे अगदी हलकी फुलकी अशी पोह्यांची कुरडी. तर अगदी झटपट होते, कमी साहित्यात होते व कमी वेळेत होते, करायलासुद्धा सोपी आहे. आपण या ठिकाणी गॅसचा वापरसुद्धा केलेला नाही व खायलासुद्धा खूप छान लागते. ही पोह्यांची कुरडी कशी बनवायची ते बघण्याकरता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बाऊल पातळ पोहे. तर मी या ठिकाणी दोन वाटी पोहे घेतलेले आहे. त्याला स्वच्छ असे चाळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्यातील कचरा जो आहे तो निघून जातो. त्यानंतर याला आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया व त्यावर भरपूर असं आपण पाणी घालायचं आहे, जेणेकरून ते पोहे छान असे धुतल्या जातील. तर स्वच्छ असे हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. छान असे हाताने चुरून आपल्याला हे पोहे धुवायचे आहे, त्यामुळे त्यातील जे काळेपटपणा असतो तो निघून जातो. आता हे पोहे धुतल्यानंतर आपण एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. तर पाणी आपल्याला या गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आणखीही पोहे एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणखी पाणी घालून आपण हे पोहे स्वच्छ धुवून घेऊया व एका चाळणीमध्ये गाळून घेऊया. तुम्ही कुठल्याही चाळणीचा वापर करू शकता किंवा कापडामध्ये सुद्धा तुम्ही हे पोहे गाळून घेऊ शकता. संपूर्ण पोहे या चाळणीमध्ये काढून घेतलेले आहे व चमच्याच्या साहाय्याने आपल्याला यातील पाणी काढून घ्यायचे आहे, जेणेकरून ते छान असे मुरतील. चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे दाबून दाबून त्यातील पाणी काढलं तर त्यामध्ये जास्त पाण्याचे प्रमाण राहणार नाही व मळायला सुद्धा आपल्याला हे सोपी जातील. आता यातील पाणी निघालेलं आहे. आता यावर आपण झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. एक पंधरा मिनिटानंतर आपले हे पोहे छान असे मुरलेले आहे. आता याला आपण एका कटोरीमध्ये काढून घेऊया. तर संपूर्ण पोहे मी या एका कटोरीमध्ये काढून घेतलेले आहे. छान असे हे पोहे आपले मुरलेले आहे. आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचा आहे अर्धा चमचा पापडखार. पापडखार हा ऑप्शनल आहे, तुम्हाला या ठिकाणी बेकिंग सोडा वापरायचा असेल तरीही तुम्ही वापरू शकता. मीठ व पापडखार आपल्याला या पोह्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व त्याला चपातीप्रमाणे आपण पीठ मळतो त्याप्रमाणे त्याला मळायचं आहे. तर छान असं आपल्याला हे मळायचं आहे. त्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. हाताने चोळून चोळून आपल्याला हे पोहे छान असे मळून घ्यायचे आहे. पापडखार वापरल्यामुळे कुरड्या छान अशा फुलतात, त्यामुळे मी या ठिकाणी यामध्ये अर्धा चमचा पापडखार वापरलेला आहे. आता हे चुरून तयार आहे. ज्या सोऱ्यामध्ये आपण कुरड्या पाडणार आहोत त्याला आपण तेल लावून घेऊया, त्यामुळे हे या सोऱ्याला चिटकणार नाही. तर मी या ठिकाणी अशा प्रकारे बारीक शेवयाची पाती घेतलेली आहे, तुम्ही मोठी घेतली तरीही चालेल. आता यामध्ये हे गोळे आपण घालून घेऊया. अगदी दाबून दाबून यामध्ये आपल्याला हे भरायचं आहे.
तर या सोऱ्याला झाकण लावून आपण याचे कुरड्या पाडून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी एक एक करून याच्या कुरड्या पाडून घेणार आहे. मस्त अशा या कुरड्या पडतात, अजिबात तुटत नाही. अगदी गव्हाच्या चिकाच्या कुरड्यासारख्याच या पडतात आणि छान अशा फुलतात, चवीलासुद्धा खूप छान लागते. तर मी या ठिकाणी बारीक छिद्र असलेल्या पातीचा वापर केलेला आहे, त्यामुळे या बारीक दिसत आहे. तुम्ही मोठे छिद्र असलेल्या पातीचा वापरसुद्धा करू शकता. गव्हाच्या चिकाच्या कुरड्या ज्याप्रमाणे आपण पाडतो त्याचप्रमाणे आपल्याला या करायच्या आहे. तर अशा प्रकारे मी संपूर्ण कुरड्या करून घेतलेल्या आहे आणि दोन वाटीच्या प्रमाणातल्या कुरड्या भरपूर होतात. तर आता संपूर्ण कुरड्या पाडून झालेल्या आहे. आता याला एक ते दोन दिवस आपण कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेऊया. एक दोन ते तीन दिवसानंतर आपल्या कुरड्या छान अशा कडकडीत उन्हामध्ये वाळलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा कुरड्या झालेल्या आहे, अजिबात त्याचा भुरका पडलेला नाही, छान झालेल्या आहे आणि तळल्यानंतर ही दुप्पट तिप्पट अशी फुलते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. जर तुम्हाला गव्हाच्या चिकाच्या कुरड्या जमत नसेल तर अशा प्रकारच्या pohyachya kurdai तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता आपण ही कुरडी तळून बघूया. तर मी या ठिकाणी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये ही कुरडी टाकून तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी ही कुरडी आपली फुललेली आहे. अगदी गव्हाच्या चिकाच्या कुरड्या बनतात त्याप्रमाणेच ही दिसते. मग चवीला सुद्धा खूप छान लागते, अगदी दुप्पट तिप्पट फुलते आणि कुरकुरीत व खुसखुशीत सुद्धा होते. तुम्ही या कुरड्या रसांसोबत सुद्धा खाऊ शकता. तर मस्त अशी ही कुरडी फुललेली आहे व अगदी पांढरी शुभ्र अशी ही कुरडी झालेली आहे. अशा प्रकारे मी तीन ते चार कुरड्या तळून घेतलेल्या आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशा कुरड्या झालेल्या आहे. तुम्ही सुद्धा अशा प्रकारच्या कुरड्या नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.